KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तुगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाबासाहेबांना अभिवादन. मुरुम, तारीख पंधरा. येथील परिसरातील तुगाव गावठाण क्रमांक एक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक चौदा एप्रिल रोजी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनावर आधारित आपले मनोगत व्यक्त केले. सहशिक्षक प्रदीप मदने यांनी आंबेडकरांविषयी सखोल मार्गदर्शन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून मुख्याध्यापक बाळासाहेब वाघमारे यांनी शाळेतील बत्तीस विद्यार्थ्यांना टोप्यांचे वाटप केले. तसेच मदने यांनी एक पेन एक वही उपक्रमाअंतर्गत एक पेन एक वही विद्यार्थ्यांना वाटप केले व खाऊ वाटप करण्यात आले. शेवटी शाळेच्या स्वयंसेविका कुमारी रोहिणी जामगे यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.